गेल्या अनेक दिवसांपासून बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे राज्यात भयानक वातावरण निर्माण झालं आहे. अनेक आंदोलनं, वाल्मिक कराडला अटक, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी अशा सगळ्या घडामोडी घडत राहिल्या. यामध्ये भाजप आमदार सुरेश धस यांचा देखील मोठा समावेश होता. सरकारमध्ये असून त्यांनी प्रत्येक वेळी आपली भूमिका ठामपणे मांडण्याचं काम केलं. मनोज जरांगे यांचं उपोषण देखील त्यांच्याच हातातून सुटलं. त्यामुळे सुरेश धस यांचा एक वेगळा औरा तयार झाला. पण गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची चार तासांची गुप्त बैठक झाल्याचं समोर आलं. ही माहिती स्वतः भाजप प्रदेश अध्यक्ष आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. त्यामुळे सुरेश धस यांच्यावर मनोज जरांगे सोबतच सगळ्यांनी टीका करायला सुरुवात केली. आता या गोष्टीला जेमतेम काही दिवस झाल्यावरच लगेच धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. खरं तर संतोष देशमुख यांच्या हत्येचा फोटो समोर आल्यानंतर हा राजीनामा देण्यात आला आहे असं सांगितलं जाते. नेमकं सगळं प्रकरण काय आहे समजून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येचा फोटो समोर आल्यानंतर कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजीनामा सोपवला. विधान भवन परिसरात पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली. हा राजीनामा आपण स्वीकारला असून पुढील कार्यवाहासाठी हा राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द करण्यात आल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. मस्सागावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांच्यावर निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. राज्यभरात या घटनेचे पडसाद उमटले होते. अशात देशमुख यांची हत्या करतानाचे फोटो समोर आल्यानंतर राज्यातील वातावरण पेटलं. अतिशय क्रूरपणे त्यांची हत्या केल्याचं चित्र या फोटोंच्या माध्यमातून पुढे आलं आहे. हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे सी I D या प्रकरणाचा तपास करत आहेत. या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या आरोपपत्रात हे फोटो जोडण्यात आले आहेत. या फोटोंमध्ये आरोपी संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण करताना दिसत आहेत, तर कोणी त्यांच्या शरीरावर पाय ठेवून फोटो काढला आहे. क्रूरतेची सीमा म्हणजे या फोटोमध्ये आरोपी संतोष देशमुख यांना मारहाण करत हसताना दिसत आहेत. फोटोमध्ये संतोष देशमुख यांचा चेहरा पूर्ण सुजलेला दिसत आहे. हे फोटो समोर आल्यानंतर विविध पातळीवर लोकांनी आपली तीव्र रोष व्यक्त केला. अनेकांनी एक्स या प्लॅटफॉर्मवरून आपला संताप व्यक्त करत राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना टॅग करत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला होता. मनोज जरांगे पाटील यांनी देशमुख कुटुंबियाची भेट घेतली. यावेळी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना अश्रू अनावर झाले.
माध्यमांशी बोलताना धनंजय देशमुख म्हणाले, एकच फोटो बघून मी डोळं झाकले. मला सगळे फोटो बघवलेच गेले नाही. मी तुटून गेलोय. काय करावं काही समजत नाही, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. आरोपींना कसं वाचवलं जातंय याचं नियोजन केलं जातंय, पण मारेकऱ्यांना नियती माफ करणार नाही, अशी भावना देशमुख माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. यानंतर राज्यभरातून संतापजनक प्रतिक्रिया येत आहेत. अशात स्वतः धनंजय मुंडे यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. मुंडे यांनी याबाबत एक्स या प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हणलं आहे की वैद्यकीय कारणास्तव मी मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे. धनंजय मुंडे पुढे म्हणाले, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून मन अत्यंत व्यथित झालं आहे. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालं आहे. तसंच न्यायालयीन चौकशी प्रस्तावित आहे. माझ्या सतत विवेकबुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्याने पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला मला डॉक्टरांनी दिला आहे. यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्री महोदयांकडे हा राजीनामा मी सोपवला आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांनी केवळ दोन वाक्यात यावर भाष्य केलं. ते म्हणाले, धनंजय मुंडे यांनी नुकताच राजीनामा दिला आहे. त्यांनी नैतिकतेवर राजीनामा दिला आहे. या राजीनाम्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर याचा पाठपुरावा करण्यासाठी सुरेश धस सुरुवातीपासूनच आक्रमक राहिले आहेत. त्यांनी देखील मुंडेंच्या राजीनाम्यानंतर आपलं मत मांडलं आहे. ते म्हणाले की माझं नव्वद टक्के समाधान झालं आहे. त्यांचा राजीनामा होणं ही महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची मागणी होती. सुरेश धस, संतोष देशमुख कुटुंबीय, मस्साजोग गाव किंवा केज तालुका एवढ्यापुरतं हे प्रकरण मर्यादित नव्हतं. तमाम महाराष्ट्राच्या माणसाच्या मनाला ठेच पोचली होती. या सगळ्या घटनाक्रमाचं वर्णन मी सोळा डिसेंबरला सभागृहात केलं होतं. बरेच लोक त्यावेळी म्हणत होते की सुरेश धस जरा अति बोलत आहे. कालपासून जे चार्जशीटमधील फोटो व्हायरल झाले यामुळे महाराष्ट्रात संताप निर्माण झाला आणि याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी घेतली असेल आणि यामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला असावा, असं वक्तव्य सुरेश धस यांनी व्यक्त केलं आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा संतोष देशमुख हत्या प्रकरणाने आता वेग पकडला आहे. न्यायालय देखील या संबंधितचा निर्णय लवकर देईल अशी आशा देशमुख कुटुंबियांना आहे. आता यानंतर वाल्मिक कराड आणि इतर आरोपींना न्यायालय कोणती शिक्षा ठोठवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर तुमची काय मते आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.